नमस्ते विद्यार्थ्यांनो, नवोदय प्रवेश परीक्षेसाठी असणारे 12वे प्रकरण, ज्याचं नाव आहे स्तंभालेख, आलेख व रेषालेख यांच्या सहाय्याने माहितीचे विश्लेषण, त्यामधील स्वाध्याय 12 आपण पाहणार आहोत. या 12व्या स्वाध्यायामधील बघा प्रश्न, आलेखावर प्रश्न आहेत. प्रश्न काय दिलेला आहे? आलेखाचे निरीक्षण करावं, प्रश्नांची उत्तरे द्या. आता बघा या ठिकाणी आलेख दिलेला आहे. आपण अगोदर आलेखाचे निरीक्षण नीट करूयात, काय माहिती दिलेली आहे. तर इथं पाहिलं तर खालच्या बाजूला आपल्याला महिने आहेत. काय दिसत आहेत? महिने दिसत आहेत. आणि या ठिकाणी वाय अक्षाचा विचार केला तर आपल्याला पाऊस मिलीमीटरमध्ये दिलेला आहे. मग महिन्यांची नावं काय आहेत आणि पाऊस किती पडलेला आहे ते अगोदर आपण आलेखाचं निरीक्षण करून हे बघा, संख्यात्मक माहिती अगोदर लक्षात घ्यायची, सर्व संख्यात्मक माहिती काढायची आणि त्यावरून आपल्याला मात्र पुन्हा सोपं जात असतं. म्हणून पहा जून, मी या ठिकाणी जून महिन्यामध्ये किती पाऊस पडला ते लिहितो. हा पाऊस सगळा मिलीमीटरमध्ये आहे. जूनमध्ये किती आहे बघा, हा आलेख जर पाहिला तुम्ही इथं दिसतो आहे 30च्या आणि 40च्या मध्ये, म्हणजे किती आहे? 35 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. किती? 35 मिलीमीटर. त्यानंतर दुसरा महिना आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. म्हणजे अगोदर महिन्यांची नावे लिहितो. जुलै, सप्टेंबर, नाही जुलैनंतर ऑगस्ट आहे की ऑगस्ट, ऑगस्टनंतर सप्टेंबर आणि त्यानंतर ऑक्टोबर. आता प्रत्येक महिन्यात किती पाऊस पडला आहे ते लिहूयात आपण, बघूयात. स्तंभाच्या उंचीवरून आपल्याला लक्षात येईल, हे सगळे मिलीमीटरमध्ये आहे. बघा आता जुलैच्या या स्तंभाची उंची जर पाहिली तर आपल्याला लक्षात येते की 50 आहे, म्हणजे 50 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यानंतर ऑगस्ट पाहिला तर ऑगस्टचे स्तंभाची उंची आपल्याला 40 आणि 50च्या मध्ये दिसते आहे, म्हणजे 45 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यानंतर सप्टेंबर जर पाहिलं तर या स्तंभाची उंची हे बरोबर 30 आहे, म्हणजे 30 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये पाहिलं तर ऑक्टोबरमध्ये 10 आणि 20च्या मध्ये स्तंभाची उंची आहे, म्हणजे 15 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. म्हणजे आपण अगोदर पावसाची माहिती कोणत्या महिन्यात किती पाऊस पडला ते काढून घेतलेलं आहे. आता यावरून आपल्याकडं आलेख जरी नसला तरी आपण प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. म्हणून अगोदर अशी माहिती काढून घ्यायची आणि आता प्रश्न पाहूयात आपण काय प्रश्न आहेत ते. चला तर पाहूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो. आता बघा पहिला प्रश्न काय आहे?
जून व ऑक्टोबर या महिन्यांमध्ये पडलेल्या पावसात किती फरक आहे? बघा, आपल्याकडे अगोदरच आपण काढून घेतलेला आहे. कोणकोणत्या दोन महिन्यात म्हटलेलं आहे? जून आणि ऑक्टोबर, बरोबर. मग ऑक्टोबर, तर याच्यामध्ये जर विचार केला जूनमध्ये किती पाऊस पडलेला आहे? 35 मिलीमीटर, बरोबर. आणि ऑक्टोबरमध्ये किती पडलेला आहे? 15 मिलीमीटर. मग फरक विचारला म्हटल्यानंतर जो आपला पहिला प्रश्न आहे बघा, जास्त कोणत्या महिन्यात पडला आहे? जून. मग जूनमधला पाऊस, जूनमध्ये पडलेला पाऊस आहे 35 मिलीमीटर आणि ऑक्टोबरमध्ये पडलेला पाऊस काय आहे? किती आहे? 15. मग फरक म्हटलाय नंतर आपण काय करत असतो? वजाबाकी. किती आली वजाबाकी? 20. मग कितीचा फरक आला? 20 मिलीमीटर पावसाचा फरक आला. आणि मग असा पर्याय आपल्याकडं कुठं आहे हे पाहायचं असेल तर आपल्याला तो पर्याय कुठं दिसतो आहे? पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. आलं लक्षात? यानंतर पाहूया दुसरा प्रश्न काय आहे पहा. कोणत्या दोन महिन्यांमधील पावसात 5 मिलीमीटरचा फरक आहे असं विचारलेलं आहे. कोणत्या दोन महिन्यांमध्ये 5 मिलीमीटरचा फरक आहे? तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. आपण अगोदरच माहिती काढलेली आहे. कोणकोणते महिने आहेत तिथं? ऑगस्ट आणि जून. पाहूयात ऑगस्टमध्ये किती पाऊस पडलेला आहे. तर पहा, ऑगस्टमध्ये किती आहे? 45 आणि जूनमध्ये किती आहे? 35. बघा, आपण पाहिलं ऑगस्टमध्ये 45 आणि जूनमध्ये 35. मग फरक कितीचा आला रे बाळांनो? तर हा फरक येतोय, कितीचा फरक येतोय? 45मधून जर 35 कमी केले तर 10 मिलीमीटरचा फरक येतो. म्हणजे हे उत्तर येणार आहे का? नाहीच येणार. त्यानंतर आपण पाहूयात दुसरा पर्याय, जून आणि सप्टेंबर. तर जूनमध्ये किती पाऊस पडलेला आहे? तर पहा, दाखवतो मी तुम्हाला, आपण माहिती काढलेली. जूनमध्ये किती पडलेला आहे? 35. आणि दुसरा महिना काय सांगितला आहे? सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये किती पडलेला आहे? 30. मग बघा, जूनमध्ये 35 आणि सप्टेंबरमध्ये 30.
यांची जर वजाबाकी केली तर 5, म्हणजे 5 मिलीमीटरचाच फरक विचारला आहे. कुठं आलं आपलं? पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आलेलं आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, 5 महिन्यात एकूण किती पाऊस पडला? 5 महिन्यात एकूण किती पाऊस पडला? तर आपण यापूर्वीच प्रत्येक महिन्यात किती पाऊस पडलेला आहे ते काढलेलं आहे. मग बघा, नीट लक्षात घ्या. तर इथं आपल्याला जून हे डबल, जूनमध्ये किती पाऊस पडला? 35 मिलीमीटर, जुलैमध्ये 50 मिलीमीटर, ऑगस्टमध्ये 45 मिलीमीटर, सप्टेंबरमध्ये 30 मिलीमीटर, ऑक्टोबरमध्ये 15 मिलीमीटर. आणि एकूण किती म्हटल्यास सगळ्यांची बेरीज करावी लागेल. 5 आणि 5 10 आणि 5 15ला 5 हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, 5 आणि 4 9, 9 आणि 5 14, 14 आणि 3 17, 14 आणि 3 17, 175 मिलीमीटर पाऊस पडला. मग असा पर्याय आहे का पाहूयात आपण आपल्याकडं 175 मिलीमीटर, तर कुठं आहे? पर्याय क्रमांक डी. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी. यानंतर आपल्याला पुस्तकात दिलेला दुसरा एक आलेख आहे आणि या आलेखावर आपल्याला 2 प्रश्न विचारलेले आहेत. तर आपल्या नियमाप्रमाणे आपण अगोदर या आलेखामध्ये दिलेल्या माहितीकडं लक्ष देऊयात. पहा, माहिती काय दिलेली आहे, तर एक्स अक्षावर पाहिलं तर शाळेत येण्याचे साधन स्कूल बस, कार, सायकल आणि पायी असं दिलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी शाळेमध्ये येतात ते कोणत्या वाहनाच्या माध्यमातून येतात ते दिलेलं आहे एक्स अक्षावर, आणि वाय अक्षावर मात्र विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. म्हणजे स्कूल बसने येणारे, कारने येणारे, सायकलने येणारे आणि पायी येणारे विद्यार्थी. तर आपण अगोदर पाहूयात कोणत्या वाहनाने किती विद्यार्थी शाळेत येतात. चला तर पाहूया. बघा बरं, पहिलं वाहन कोणतं आहे? School bus. तर पहा, स्कूल बसने किती विद्यार्थी येतात? तर बघा या ठिकाणी जर पाहिलं तर इथं आलेखाचं या ठिकाणी डॅश डॅश असं केलेलं आहे, आणि जर असं नसेल का तरी पट्टी लावून बघायचं आपण क्लिअर. मग किती विद्यार्थी येतात स्कूल बसने? बघितलं तुम्ही 400. तर पहा इथं लिहितो मी, स्कूल बसने किती येतात वाहनं, म्हणजे स्कूल बस या वाहनानं विद्यार्थी 400 विद्यार्थी येतात. आता कारने पाहूया. हा बघा आलेख इथं आहे, तुमच्या लक्षात येईल. कारने किती येतात? तर कारने 200, म्हणून कारच्या पुढं लिहितो 200.
त्यानंतर पहा, सायकलने किती विद्यार्थी येतात? 500. तर सायकलच्या पुढे लिहूया, सायकलने शाळेत येणारे विद्यार्थी संख्या आहे 500. त्यानंतर पाहूया पायी, म्हणजे कुठलंही वाहन वापरत नाही, चालत येणारे गरीब गरीब बिचारे आहे की नाही. मग असे किती आहेत? तर बघा, हे आहेत विद्यार्थी 300 आहेत. किती आहेत विद्यार्थी? 300. आणि हे माहिती आपल्याला एवढीच माहिती गरजेची असते आलेखाची, पुन्हा पुन्हा आलेख बघण्याची गरजसुद्धा नसते. याच्यावरून आपल्याला प्रश्न सोडवता येतात. चला पाहूया पहिला प्रश्न काय आता. वेगवेगळी साधने वापरणारे शाळेत एकूण किती विद्यार्थी किती आहेत? पहा प्रश्न एकदा आणखी. वेगवेगळी साधने वापरणारे शाळेतील एकूण विद्यार्थी किती असा हा प्रश्न आहे. आता वेगवेगळी साधने म्हटल्यानंतर वाहने असं म्हणायचं आहे का त्यांना? आणि जर वाहने म्हटलं नुसतं तर या ठिकाणी पर्यायामध्ये उत्तर येत नाही. वाहने जर म्हटलं तर हे पहा, बस एक वाहन आहे, साधन आहे, 400, सायकल 500, 400 आणि 500 900, आणि कार 200, 900 आणि 200 1100, 1100. पण आपल्याला पर्यायामध्ये कुठेही दिसत नाही. म्हणून त्यांना असं सांगायचं असेल की शाळेत येणारे एकूण विद्यार्थी किती, शाळेत येणारे एकूण विद्यार्थी. मग एकूण म्हटल्यानंतर काय येईल? प्रश्न क्रमांक 1. एकूण जर विद्यार्थी म्हटलं तर हे पहा, 400 आणि 500 900, 900 आणि 200 1100 आणि 300 1400. किती येणार आहे? 1400. एकूण शाळेत येणारे विद्यार्थी 1400, 1400. आणि असा पर्याय कुठं दिसतो आहे आपल्याला? तर पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. लक्षात येतं, पर्याय क्रमांक बी. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. जरी मी उत्तर सांगितलं असेल तर थोडासा प्रश्नामध्ये बघा, वेगवेगळी साधने हा शब्द वापरल्यामुळं या ठिकाणी पायी चालणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या धरायला नको, पण त्यांनी एकूण विद्यार्थी विचारलेले असल्यामुळं आपण सर्वांची बेरीज केली 1400. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. यानंतर दुसरा प्रश्न पहा, शाळेत येण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वात कमी वापरलेले वाहन.
कोणते असं विचारलेलं आहे. साधन वाहन कोणते? हे पहा, इथं जर पाहिलं तर आपल्याला हे आपण काढलेलं पण आहे, याच्यावरूनच उत्तर सगळे येतात किंवा आलेखसुद्धा दिसतो आहे आपल्याला इथं. दोन्ही पद्धतीने दोन्हीही आपल्याला उत्तरं सांगता येतील. पहा, सर्वात कमी म्हणजे ज्या स्तंभाची उंची सर्वात कमी आहे ते कमी वापरलेलं आहे साधन. मग सर्वात कमी उंची कोणत्या स्तंभाची आहे तर कार. हे बघा कार, कारने किती विद्यार्थी येतात? फक्त 200. मग काय येईल साधनाचं नाव? कार. कुठं आहे? पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. यानंतर आपल्या पुस्तकामध्ये दिलेल्या तिसऱ्या आलेखावर विचारलेल्या प्रश्नाविषयी आपण माहिती पाहूया. बघा, प्रश्न 3, सोबतच्या स्तंभालेखात एका कुटुंबाचा विविध बाबींवरील खर्च दाखवला आहे. आता त्यावर नंतर प्रश्न विचारलेत, आपण अगोदर आलेखाचा विचार करू. आपण नेहमीप्रमाणे आलेखामध्ये पहा, अगोदर भाडे, भाडे किती आहे बघा. हा जो स्तंभ आहे आडवा दिला आहे बरं का, आलेख आडवा दिलेला आहे, खालच्या बाजूला खर्च दिला आहे आणि इकडं नाव दिलेलं आहे, खर्चाचे बाबी दिलेले आहेत. मग भाडे किती आहे? 1,500. तर आपण इथं लिहिलं आहे मी भाडे, इथं लिहून घेऊया 1,500 रुपये भाडे. त्यानंतर दुसरा काय? अन्न. तर अन्न बघा, हा स्तंभ कुठपर्यंत आला आहे हे बघा, इथं सरळ बघा इथं, तर किती? 2,500 म्हणजे 2,500 रुपये अन्नासाठी खर्च करतं ते कुटुंब. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे काय आहे? कपडे. कपड्यासाठी किती खर्च होतो? तर बघा, ही उंची जर पाहिली या स्तंभाची, आता इथं उंची म्हणण्यापेक्षा आडवा भाग आहे, पण कुठपर्यंत आहे तो? 1,000, म्हणजे कपड्यावर किती खर्च होतो? 1,000 रुपये. त्यानंतर प्रवास, प्रवासाचा कमी खर्च आहे बघा त्या कुटुंबाचा, फक्त किती आहे? 500 रुपये. आणि त्यानंतर शेवटचा जो आहे इतर, आहे की नाही, इतर खर्च असतो का? एवढाच खर्च येतो का? भाडे, अन्न, कपडे, प्रवास, इतर तर जास्त खर्च असतो आहे की नाही, बराच खर्च असतो इतर पण. आणि तो खर्च किती दिलेला आहे तर बघा 2,000 रुपये. किती? 2,000 रुपये हा खर्च दिलेला आहे. मग आता एवढी माहिती आपल्याला पुरेशी असते सगळ्या प्रश्न सोडवायला, म्हणून कधी पण अशी माहिती अगोदर काढून घ्यायची. आता तसं तर आपल्याला इथंच प्रश्न या एकूण माहितीवरच दिलेला आहे. प्रश्न पहिला पाहूयात. बघा, त्या कुटुंबाचा एकूण खर्च किती आहे?
एकूण खर्च म्हणल्यावर आपल्याला सगळ्यांची बेरीज करावी लागेल. बघा, हे शून्याला शून्य, हे दशकस्थानी पण शून्य, शतकस्थानी पहा हे 5, 5 आणि 5 10 आणि 5 15ला 5, हातचाला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, 4 आणि 2 6 आणि 1 7. तर 7500 अशी बेरीज आलेली आहे आपली. आणि असं कुठं आहे तर पहा पर्याय क्रमांक सी, म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक सी. यानंतर पहा पुढील प्रश्न. आता आपल्याकडे माहिती आहे त्यामुळे एवढा आलेख नाही दिसला तरी चालतो, माहिती आहे ना आपल्याकडं, ती काढलेली इथंच माहिती आहे आपल्याकडं. मग आता काय म्हटलेलं आहे, कोणत्या बाबीवरील खर्च सर्वात जास्त आहे? जास्त. मग पहा इथं पाहिलं तर 1500, 2500, 1000, 500 आणि 2000. सगळ्यात जास्त कोणता आहे? 2500. आणि 2500 कशावर आहे? अन्न. मग आपल्याला पर्यायामध्ये पाहावं लागेल अन्न कुठं आहे, तर पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे. काय आहे प्रश्न? घरभाडे व प्रवास यांवरील खर्चातील तफावत किती? तफावत म्हणलं की काय असतो? फरक आहे की नाही? मग आता आपल्याला पाहावं लागेल घरभाडे जास्त आहे का प्रवास जास्त आहे. तर पाहूया, घरभाडे किती आहे? 1500 रुपये. आणि प्रवासासाठी किती आहे? 500 रुपये. मग आपल्याला 1500मधून 500 रुपये काय करावे लागतील? वजा करावे लागतील. फरक म्हटल्यानंतर, तफावत म्हणल्यानंतर मग 1500मधून जर 500 रुपये वजा केले तर काय राहणार आहे? 1000 रुपये. आणि असं 1000 रुपये कुठं आहे पहा, तर पर्याय क्रमांक ए. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. यानंतर आपण आपल्या पुस्तकातील चौथा आलेख पाहूयात. पहा, सोबतच्या स्तंभालेखात एका विद्यार्थ्याला वेगवेगळ्या विषयात मिळालेले गुण दाखवलेले आहेत आणि आपल्याला त्यावरून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर आपण अगोदर माहिती घेतो त्या पद्धतीनं. आता याच ठिकाणी मी माहिती लिहितो. पहा की एक्स अक्षावर आपल्याला विषयांची नावं दिलेली आहेत. कशाची? विषयाची. आणि वाय अक्षावर मात्र त्या विषयात त्या विद्यार्थ्याला मिळालेले गुण दिलेले आहेत. मग आपण पाहूयात इंग्रजी विषयात त्याला किती गुण मिळाले रे, तर पहा स्तंभाची उंची 20 पर्यंत आहे, म्हणजे 20 गुण मिळाले. मी या ठिकाणी लगेच इंग्रजी विषयात 20 गुण मिळाले म्हणून लिहितो 20 इंग्रजीच्या खाली. त्यानंतर पहा मराठी विषयात किती गुण मिळालेले आहेत, तर स्तंभाची उंची 40 पर्यंत आहे, म्हणजे मराठी विषयात 40 गुण मिळालेले आहेत.
त्यानंतर गणित विषयात बघा स्तंभाची उंची 50पर्यंत आहे, म्हणजे किती गुण मिळालेले आहेत? 50 गुण मिळालेले आहेत. त्यानंतर विज्ञान या ठिकाणी स्तंभाची उंची पाहिली तर 40 आहे, म्हणजे विज्ञान विषयामध्ये 40 गुण मिळालेले आहेत. त्यानंतर सामाजिक अध्ययन, समाजशास्त्र असतं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्यालाच सामाजिक अध्ययन म्हणतात. आणि त्या विषयामध्ये किती गुण मिळालेले आहेत तर पहा स्तंभाची उंची 30च्या समान आहे, म्हणजे 30 गुण मिळालेले आहेत. आपण या आलेखावरून माहिती प्रत्येक विषयात किती गुण मिळाले ती या ठिकाणी लिहिलेली आहे. आता आपण प्रश्नाकडे पाहूयात. पहिला प्रश्न आहे बाळांनो, काय विचारलाय प्रश्न? त्याला सर्व विषयात मिळून एकूण किती गुण मिळाले? सर्व विषयात 5 विषय आहेत, मग त्या सर्वांची आपल्याला बेरीज करावी लागेल. बघा आपण लिहिलेलं आहे 20 आणि 40 60, 60 आणि 50 110, 110 आणि 40 150, 150 आणि 30 180. बघा एकूण बेरीज काय आली सर्व विषयातील गुणांची 180. आणि असं कुठं आहे 180? तर पर्याय क्रमांक डी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी. यानंतर पहा दुसरा प्रश्न. आता दुसरा प्रश्न पाहत असताना काय सांगितलेलं आहे? कोणत्या विषयांमध्ये त्याला समान गुण मिळाले, म्हणजे सारखे. इथं जर पाहिलं तर इथं 40 आहेत आणि इथं पण 40 आहेत. मग कोणता विषय आहे 40 गुण मिळालेला? मराठी. आणि इथं कोणता आहे? विज्ञान. मग कोणत्या विषयामध्ये मिळाले तर मराठी आणि विज्ञान. पर्यायामध्ये पाहावं लागेल आपल्याला मराठी आणि विज्ञान कुठे आहे ते. आपल्याला समान गुण असलेले विषय कोणते दिसलेत? मराठी आणि विज्ञान. तर पाहावं लागेल पर्यायामध्ये मराठी विज्ञान, इथं तर इंग्रजी आहे हे येणार नाही. मराठी आणि विज्ञान कुठं आहे? पर्याय क्रमांक बी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पाहूया तिसरा प्रश्न काय आहे तो. तर पहा इंग्रजी व गणित या दोन विषयातील गुणामध्ये किती फरक आहे. बघा हा प्रश्न नेहमी विचारतात, कोणत्या तरी दोन घटकामधील फरक विचारला जातो. मग आता आपल्याला पाहावं लागेल इंग्रजी आणि गणित म्हटलंय, इंग्रजीमध्ये किती गुण आहेत? 20, बरोबर. आणि गणितामध्ये किती गुण आहेत? 50. इंग्रजी बघा 20, गणित 50. मग बघा 50मधून जर आपण 20 कमी केले तर उत्तर काय येणार आहे? 30. म्हणजे फरक कितीचा आहे? 30चा. आणि असं 30 कुठं आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए.
यानंतर आपल्या पुस्तकातील प्रश्न क्रमांक 5वा, सोबतचा स्तंभालेख. सोबतचा स्तंभालेख इयत्ता 6वीच्या दोन तुकड्यांमधील विद्यार्थ्यांच्या छंदाची माहिती दर्शवतो. कोणत्याही विद्यार्थ्याला दोन छंद नाहीत असे गृहीत धरले आहे. नीट पहा काय सांगितलं आहे. इयत्ता 6वीचा वर्ग आहे आणि त्यातल्या दोन्ही तुकड्यातील विद्यार्थ्यांची माहिती दर्शवतो, त्यांना कोणकोणते छंद आहेत ते. आणि कोणत्याही विद्यार्थ्याला दोन छंद नाहीत असे गृहीत धरले आहे, म्हणजे प्रत्येकाला फक्त एकच छंद आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आलेखाची माहिती आपण जशी घेतो तशी अगोदर घेऊयात, प्रश्न पुन्हा पाहूयात, अगोदर माहिती. तर एक्स अक्षावर आपल्याला छंदांची नावं दिलेली आहेत, वाय अक्षावर किती विद्यार्थ्यांना तो छंद आवडतो ते दिलेला आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या दिलेली आहे. तर पाहूयात आपण पहिला छंद काय आहे? खेळ. या ठिकाणी आपण माहिती गोळा करूयात लगेच. खेळ बघा बरं, खेळ किती विद्यार्थ्यांना आवडतो तो लगेच तुमच्या लक्षात येईल. खेळ आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या इथं बघा, इथं जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की किती आहे उंची 30, म्हणजे खेळ आवडणारे विद्यार्थी किती आहेत, विद्यार्थी संख्या 30 आहे. त्यानंतर वाचन आवडणारे किती आहेत, 10. आलेखात सुद्धा योग्य दिलं आहे बरं का, वाचन कुणाला आवडतच नाही सध्या. तुम्ही तरी वाचतात का? कमेंटमध्ये नुसतं हो म्हणायचं नाही. बघा वाचन त्यांनी पण विचार करूनच दिलाय आलेख, आहे की नाही. फक्त 10 विद्यार्थ्यांना वाचन आवडतं. संगीत 40 विद्यार्थ्यांना आवडतं, बघा आहे की नाही. आता संगीत काय, नृत्य, गाणी फार आवडते म्हणून 40 विद्यार्थी झाले. त्यानंतर चित्रकला किती विद्यार्थ्यांना आवडते, 20च. चित्रकला छंद हा 20 विद्यार्थ्यांना आहे. आणि नृत्य हे भारी आहे, सध्या सगळ्या जमानाचा आहे की नाही नृत्याचा, म्हणून सगळ्यात जास्त विद्यार्थी संख्या आहे बघा 50. सगळ्या कॉम्पिटिशन, डान्सच्या स्पर्धेत भाग आहे की नाही, वेगवेगळे कार्यक्रम हे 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 आवडतं. असेच आवडणारे विद्यार्थी जास्त आहेत म्हणून इथं पण दिलेत बघा जास्त. आता बघूयात आपण यावरील प्रश्न. एवढ्या माहितीच्या आधारे आपण कुठलेही प्रश्न या आलेखावरून सोडवू शकतो. आता तुम्हाला लक्षात आलेलं आहे, म्हणजे कधी पण 3 प्रश्न असले, 2 प्रश्न असले तर आधी आपण माहिती गोळा करायची अशा पद्धतीनं काय आहे ते, आणि त्यानंतर प्रश्न सोडवायचे. आलं लक्षात? पाहूयात पहिला प्रश्न काय दिला आहे तो आता. प्रश्न असा दिलेला आहे बघा की कोणत्या छंदाची 30पेक्षा जास्त आणि 50पेक्षा कमी आवड विद्यार्थ्यांना आहे. म्हणजे आपल्या स्तंभाची उंची काय असली पाहिजे? 30पेक्षा उंच. मी खेळाची पाहिली तर बरोबर 30 आहे. पेक्षा म्हणलं की एक न तरी जास्त पाहिजे. मग खेळ येईल का? नाही येणार. वाचन तर 30पेक्षा कमीच आहे. संगीत इथं पाहिलं तर मात्र 40 आहे बघा. म्हणजे ते काय आहे? 30पेक्षा जास्त आहे आणि 50पेक्षा कमी पण आहे. म्हणजे किती आहे? 40. मग उत्तर काय येणार आहे? संगीत, पर्याय क्रमांक सी. किती? 40 आहे का नाही? 40 विद्यार्थी म्हणजे 30पेक्षा जास्त आणि 50पेक्षा कमी, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर पाहूया आपण दुसरा प्रश्न. दोन तुकड्यांमध्ये मिळून एकूण किती विद्यार्थी आहेत? एकूण म्हटलंय आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे दोन तुकड्यातील विद्यार्थ्यांची संख्या 30 आणि 10 40, 40 आणि 40 80, 80 आणि 20 100 आणि 100 आणि 50 150. एकूण विद्यार्थी किती आहेत मग? 150. आणि असं उत्तर म्हणजे पर्याय कुठं आहे आपल्याला दिलेला? तर पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. यानंतर लगेच पाहूयात तिसरा प्रश्न. किती विद्यार्थ्यांना खेळ आणि नृत्य आवडते? आता बाळांनो हा प्रश्न नीट लक्ष द्या. खेळ आणि नृत्य आवडते असं म्हटलंय आणि हा जर प्रश्न आपण सोडवायला गेलो तर खेळ किती जणाला आवडतोय हे बघा इथं लिहिलेलंच आहे की आपण खेळ किती जणाला आवडतो? 30. आणि नृत्य किती जणाला आवडतं? 50, बरोबर. आणि दोन्ही मिळून जर आपण काढायला गेलो तर उत्तर येत आहे 80. किती येते विद्यार्थी संख्या? 80. बघा बरं पर्यायामध्ये कुठं दिसत आहे का 80? नाही दिसत. मग आपल्याला काय करावं लागेल? या ठिकाणी पर्याय काहीतरी चुकलेला आहे, मग कुठंतरी 80 असायला हवं होतं. आलं लक्षात? नाहीतर मग प्रश्न जर बदलला आपण, असं नाही आहे ते, पण उगं तुम्हाला सांगतोय मी, प्रश्न जर बदलला खेळ आणि नृत्य आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमधील फरक किती? मी प्रश्न काय म्हणलं? खेळ आणि नृत्य आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येतील फरक किती? संख्येतील हा प्रश्न आहे का ॲक्च्युअल? पण आपला एक प्रश्न तयार होतोय ना, संख्येतील फरक किती? बघा, हा एक प्रश्न तयार झाला आपल्याला. आलेखावर आपण किती पण प्रश्न तयार करू शकतो स्वतः पण. मग बघा, आता सोडवूयात आपण. काय म्हटलं मी? खेळ आणि नृत्य. नृत्य किती जणांना आवडतं? 50 जणांना. आणि खेळ 20 नाही 30 जणांना. मग यांच्यातील फरक म्हणजे वजाबाकी काय आलं? 20. मग असं 20 मात्र पर्यायामध्ये आहे या ठिकाणी. म्हणून आता जो मी नवीन प्रश्न तयार केला आहे, लक्षात आलं का? त्याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. परंतु पहिला जो प्रश्न आहे ॲक्च्युअल पुस्तकात दिलेला, त्या पुस्तकामध्ये थोडी त्रुटी आहे, प्रश्नात आहे. आणि प्रश्न जर बरोबर असेल तर पर्यायात चूक आहे. आलं लक्षात? मग आपल्याला इथं 50 ऐवजी काय करावं लागेल? या ठिकाणी 80 जर केलं तर मग मात्र आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी येऊ शकतं. आलं लक्षात?